बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी मनापासून आपलं आभार मानतो. अध्यक्ष महोदय, मोठ्या मॅन्डेटने आत्ताचं सरकार किंवा आत्ताचे पक्ष सरकारमध्ये बसलेले आहेत आणि हे सरकारमध्ये बसलेले असताना आज राज्यातले अनेक असे प्रश्न आहेत जे एवढं मोठं मॅन्डेट असल्यावर कदाचित दुर्लक्षित होऊ शकतात अध्यक्ष महोदय. पण विरोधी पक्षामध्ये काम करत असताना आमच्या सर्वांची जबाबदारी आहे की या सगळ्या प्रश्नांकडे या सर्वांचं लक्ष वेधायचं आणि ते लक्ष वेधत असताना महाराष्ट्रातल्या गावगाड्यातल्या सर्वसामान्य लोकांना त्याचा फायदा होईल अशा पद्धतीचं काम या सदनामध्ये झालं पाहिजे याची खात्री आम्ही सर्वांनी अध्यक्ष महोदय केली पाहिजे. मी सुरुवातीला प्रश्न मांडत असताना आणि अंतिम आठवडा प्रस्तावावरती बोलत असताना अध्यक्ष महोदय एका फार महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे आणि ते म्हणजे या राज्यातली जी उद्याची पिढी घडणार आहे ती उद्याची पिढी घडत असताना जे शैक्षणिक धोरण आपण सर्वांनी उद्याच्या काळामध्ये पुढं घेऊन जायचं आहे त्या शैक्षणिक धोरणावरती आपण सर्वांनी पुन्हा एकदा काम करायला लाग लागतंय की काय अशी परिस्थिती आजचं शैक्षणिक धोरण वाचल्यानंतर अध्यक्ष महोदय लक्षामध्ये येत आहे. ज्यावेळेस आम्ही शैक्षणिक धोरण बघतोय किंबहुना राज्यपाल महोदयांनी सुद्धा शिक्षणाविषयी फार विस्ताराने काम करण्याची इच्छा राज्य सरकारची आहे असं सांगितलं. पण अध्यक्ष महोदय, यामध्ये काही मुद्दे आपण सर्वांनी लक्षामध्ये घेण्याची आवश्यकता आहे. आम्हाला ज्यावेळेस शैक्षणिक धोरणाचा अभ्यास करायला मिळाला तर त्यामध्ये असं नमूद केलं होतं की पहिले ते पाचवी वर्गांसाठी शैक्षणिक वर्षामध्ये घड्याळी आठशे तास आणि सहावी ते आठवी वर्गासाठी शैक्षणिक वर्षात घड्याळी एक हजार तास असं कामकाज करायला मिळणार आहे असं त्या शैक्षणिक धोरणामध्ये अध्यक्ष महोदय वाचायला मिळालं. खरं तर ही धोरणं आखत असताना आपण एक गोष्ट लक्षामध्ये घेतली पाहिजे की आपण ज्यावेळेस घड्याळी तास या सर्व वर्गांना वाटून देतोय त्यावेळेस जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये ज्या ऍक्टिव्हिटीज आपण वर्षभर राबवतो त्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज राबवल्यानंतर किती तास मुलांसाठी विद्यार्थ्यांसाठी शिल्लक राहतात, किती तास शिक्षक शिकवू शकतात आणि आपण शैक्षणिक तासाच्या नुसार सिलेबस जर ठरवणार असू तर तास कमी मिळणार असताना जर सिलेबस आपण मोठ्या प्रमाणात जर विद्यार्थ्यांच्या डोक्यावरती टाकला तर अध्यक्ष महोदय ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांची अडचण होऊ शकते. किंबहुना आपण विद्यार्थ्यांचा मानसिकदृष्ट्या विचार करतोय, पण एवढा बोजवारा जर आपण विद्यार्थ्यांच्या लहान लहान मुलांच्या जर डोक्यामध्ये डोक्यावरती टाकला अध्यक्ष महोदय तर मानसिकदृष्ट्या विद्यार्थी खचतील अशी परिस्थिती अध्यक्ष महोदय निर्माण होईल. आज ग्रामीण भागातल्या परिस्थिती आपण बघतोय, इतका भार आपण टाकत असताना आज काही भागांमध्ये महाराष्ट्राच्या शाळा चांगलं होणं अपेक्षित आहे. मी आपल्याला एक गोष्ट आनंदाने सांगू इच्छितो अध्यक्ष महोदय, काही वर्षांपूर्वी सांगलीला जिल्हा परिषदेचे सीईओ होते आदरणीय, अत्यंत आदराने आणि आपल्या परवानगीने मी त्यांचं नाव घेतो, आदरणीय डुडी साहेब. त्यांनी मॉडेल स्कूल योजना ही योजना सांगली जिल्ह्यामध्ये राबवली आणि त्या योजनेच्या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून आणि सी एस आरच्या माध्यमातून चांगल्या प्रमाणात शाळांच्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी निधी उभा केला गेला. पण अध्यक्ष महोदय, राज्य सरकारने कुठेतरी शिक्षक भरतीवरती सुद्धा काम करणं आवश्यक आहे, कारण इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, शाळा डिजिटल होतात, पण शाळेत शिकवायला शिक्षक नाहीत अध्यक्ष महोदय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी माझ्या मतदारसंघामध्ये परिस्थिती बघितलेली आहे, आठ आठ वर्ग आहेत, सात सात वर्ग आहेत, पण शिक्षक शाळेला चार आहेत. म्हणजे मुख्याध्यापक धरून काही ठिकाणी शिक्षक तीन तीन चार चार फक्त दिले जात आहेत, वर्ग सात सात बसवले जात आहेत. आणि असं असताना अध्यक्ष महोदय, जर शिक्षकच आपण देऊ शकलो नाही तर गुणवत्तापूर्ण शिक्षण आपण विद्यार्थ्यांना कसं देणार आहे? आणि मग हे शैक्षणिक धोरण आपण नवीन शिक्षणाचं धोरण काढायचं, शिक्षणावरती कॉन्क्लेव्ह भरवायचे, एवढं मोठं आपण चित्र निर्माण करायचं, पण पाया मजबूत नसेल तर ग्रामीण भागातले विद्यार्थी अध्यक्ष महोदय घडणार नाहीत, हे आपण सर्वांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, मला एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सर्वांसमोर मांडायचा आहे की आज विद्यार्थ्यांचं सुरक्षितता ही आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा विषय निर्माण झालेला आहे. शहरामध्ये किंवा अलीकडच्या काळातली महाराष्ट्रातली वेगवेगळ्या भागातली उदाहरणं बघितली तर विद्यार्थी पालकांनी विद्यार्थी शाळेत पाठवला तर तो विद्यार्थी परत घरी सुरक्षित येतोय का नाही अध्यक्ष महोदय, अशी परिस्थिती निर्माण झाल्या. म्हणजे काल परवाची जर उदाहरणं ऐकायला मिळाली किंवा वाचायला वाचायला मिळाली तर शाळेच्या व्हॅन चालकाकडून पुण्यामध्ये एका विद्यार्थ्यावरती अतिप्रसंगाचा प्रकार घडला. अध्यक्ष महोदय, आपण सीसीटीव्ही कॅमेरे लावणं गरजेचं आहे. आणि एका रायगड जिल्हा परिषदेच्या रायगड जिल्हा परिषदेची माहिती घेतली अध्यक्ष महोदय तर पंचवीसशे अठ्ठावीस शाळेत एका सीसीटीव्ही कॅमेराचा खर्च जर तीस हजार पकडला तर साडेसहा कोटी रुपये फक्त रायगड जिल्ह्यामध्ये लागतात. आणि असं असताना आपण सर्वांनी राज्यासाठी अशा पद्धतीच्या निधीची तरतूद करणं आवश्यक आहे. माझी सरकारकडून अपेक्षा आहे की येत्या अधिवेशनामध्ये अर्थ अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्यांसाठी सुद्धा वेगळी तरतूद अध्यक्ष महोदय केली पाहिजे. त्याच्या पुढे जाऊन अध्यक्ष महोदय, मी शासनाचा एक आभार मानतो की गणवेशाच्या बाबतीत शासनानं मी प्रश्न मांडला होता, आजच जी आर काढला, विकेंद्रीकरण त्याचं केलं गेलं. मी राज्य शासनाचं त्याबद्दल मनापासून आभार मानतो. अध्यक्ष महोदय, सांगली जिल्ह्यातला एक महत्त्वाचा प्रश्न आहे. महात्मा गांधी वसतिगृह हे सांगली जिल्ह्यातलं जुनं वसतिगृह आहे. अध्यक्ष महोदय, त्या वसतिगृहामध्ये फार गरीब घरातली मुलं येतात. म्हणजे पार्श्वभूमी जर सांगायची म्हणलं तर माझ्या वडिलांचं वास्तव्य सुद्धा महात्मा गांधी वसतिगृहामध्ये अनेक वर्ष होतं. अध्यक्ष महोदय, त्या वसतिगृहाची जर आजची परिस्थिती बघितली तर वरच्या खपल्या पडतायत अशी परिस्थिती निर्माण आहे. आम्ही त्या काळातल्या पिढीतल्या लोकांकडून ऐकतो की आमचे डबे गावाकडून यायचे. मी काल परवा त्या विद्यार्थी वसतिगृहामध्ये गेलेलो असताना मला आटपाडी तालुक्यातली मुलं भेटली. आजही त्यांचे डबे त्यांच्या घरामधून येत आहेत. ती मुलं दिवस दिवसभर काम करतायत, रात्री अभ्यास करतायत, त्याच वसतिगृहात राहतायत. राज्य शासनानं अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये चांगल्या पद्धतीने निधी त्या वसतिगृहासाठी सुद्धा दिला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपल्या मुद्द्यावरती बोलत असताना आणखी एक महत्त्वाचा विषय मला आपल्याशी बोलायचा आहे, अंमली पदार्थांच्या बाबतीत. अनेक सदस्यांनी अंमली पदार्थांच्या बाबतीत या सदनामध्ये प्रश्न मांडला. अध्यक्ष महोदय, अंमली पदार्थ हा राज्यातला सध्याचा किती महत्त्वाचा विषय आहे आपण अध्यक्ष महोदय लक्षामध्ये घेण्याची आवश्यकता आहे. मी आपल्याला एक दोन उदाहरणं देतो. क्रिस्टल मेथ नावाची पावडर अलीकडच्या काळामध्ये आपल्या देशामध्ये मिळायला लागलेली आहे. पूर्वी अमेरिकेला, ऑस्ट्रेलियाला, फिलिपिन्सला ही पावडर मिळायची, पण अलीकडच्या काळामध्ये ग्रामीण भागात सुद्धा ही पावडर मिळायला लागलेली आहे.
सन्माननीय सदस्य शरदजी सोनवणे.
नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोच्या नुसार दोन तीन कोटी रुपये पर किलो या पावडरची किंमत आहे. अध्यक्ष महोदय, नवी मुंबईमध्ये बाहेरच्या राज्यातून येणाऱ्या लोकांकडून याची विक्री केली जाते. धुळ्या जिल्ह्यातील भोयटे गावात अध्यक्ष महोदय अंमली पदार्थ विरोधी पथकाने कारवाई केली. आठशे सोळा किलो अंमली पदार्थ सापडले, साडेपाच कोटी रुपये याची किंमत होती. त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे, आज ग्रामीण भागातल्या साध्या साध्या टपऱ्यांवरती सुद्धा अशा पद्धतीचे अंमली पदार्थ मिळायला लागलेले आहेत. आपण आपल्या अधिकाराखाली राज्य शासनाला, राज्य शासनाच्या अखत्यारीत असलेल्या गृह खात्याला अधिक आदेश द्यावेत आणि ग्रामीण भागामध्ये अशा पद्धतीचे अंमली पदार्थ मिळत असतील तर त्या संदर्भातल्या पोलिसांना आपण सक्त कारवाई करण्याचे आदेश द्यावेत अध्यक्ष महोदय. अन्यथा येणारी पिढी ही चुकीच्या दिशेने जाईल. यशवंतराव चव्हाण साहेब म्हणायचे, नव्या पिढीला गती असते, पण त्या गतीला जर योग्य दिशा असेल तरच त्या गतीला महत्व आहे. त्यामुळं देशाला, राज्याला जर चांगल्या दिशेने न्यायचं असेल तर योग्य गती असलेले तरुण पिढी आपल्याकडे आहे, त्या तरुण पिढीला चांगल्या दिशेने अध्यक्ष महोदय नेऊया, एवढीच विनंती या संपूर्ण सदनाला मी आज या ठिकाणी करतो अध्यक्ष महोदय. आणि आपण मला परवानगी दिली त्याबद्दल मी मनापासून आपले आभार मानतो.
अंतिम आठवडा आणि या.
सभापती महोदय, महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार चोवीस.
मी मनापासून आपलं आभार मानतो. अध्यक्ष महोदय, मोठ्या मॅन्डेटने आत्ताचं सरकार किंवा आत्ताचे पक्ष सरकारमध्ये बसलेले आहेत आणि हे सरकारमध्ये बसलेले असताना आज राज्यातले अनेक असे प्रश्न आहेत जे एवढं मोठं मॅन्डेट असल्यावर कदाचित दुर्लक्षित होऊ शकतात अध्यक्ष महोदय. पण विरोधी पक्षामध्ये काम करत असताना आमच्या सर्वांची जबाबदारी आहे की या सगळ्या प्रश्नांकडे या सर्वांचं लक्ष वेधायचं आणि ते लक्ष वेधत असताना महाराष्ट्रातल्या गावगाड्यातल्या सर्वसामान्य लोकांना त्याचा फायदा होईल अशा पद्धतीचं काम या सदनामध्ये झालं पाहिजे याची खात्री आम्ही सर्वांनी अध्यक्ष महोदय केली पाहिजे. मी सुरुवातीला प्रश्न मांडत असताना आणि अंतिम आठवडा प्रस्तावावरती बोलत असताना अध्यक्ष महोदय एका फार महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे आणि ते म्हणजे या राज्यातली जी उद्याची पिढी घडणार आहे ती उद्याची पिढी घडत असताना जे शैक्षणिक धोरण आपण सर्वांनी उद्याच्या काळामध्ये पुढं घेऊन जायचं आहे त्या शैक्षणिक धोरणावरती आपण सर्वांनी पुन्हा एकदा काम करायला लाग-, लागतंय की काय अशी परिस्थिती.